नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील अंगणवाडी सेविका एक ऑक्टोबरला करणार चक्काजाम याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील अंगणवाडी सेविका एक ऑक्टोबरला कशा पद्धतीने चक्काजाम करणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील अंगणवाडी सेविका एक ऑक्टोबरला करणार चक्काजाम. पहा संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे. विविध मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविकांनी तेवीस सप्टेंबरपासून आझाद मैदानात आंदोलन पुकारले. तर सव्वीस सप्टेंबर रोजी राज्यभरात स्वतःला अटक करून घेत अंगणवाडी सेविकांनी जेल भरो आंदोलन केले. त्यानंतरही त्यानंतरही सरकार मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने येत्या एक ऑक्टोबर रोजी मुंबईसह संपूर्ण राज्यात अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्का जाम आंदोलन करतील असा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिला आहे. बघा, एकूणच आपल्या कृती समितीच्या वतीने येत्या एक ऑक्टोबर रोजी मुंबईसह संपूर्ण राज्यभरात म्हणजे महाराष्ट्राच्या या कानाकोपऱ्यात एकूणच अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्का जाम आंदोलन करणार आहेत असा जो इशारा आहे तो इशारा आपल्या कृती समितीने या ठिकाणी दिलेला आहे. पहा, मानधनवाढ, ग्रॅच्युइटी व मासिक निवृत्ती वेतन या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी वारंवार आंदोलन करूनही त्यांच्या मागण्यांकडे सरकारकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. आपल्या मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तेवीस सप्टेंबरपासून बेमुदत उपोषण सुरू केले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची दखल घेत महिला व बालविकास मंत्री यांनी चोवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीसोबत चर्चा केली. यावेळी त्यांनी सव्वीस सप्टेंबर रोजी वित्तमंत्री माननीय श्री अजित पवार यांच्यासोबत बैठक घेऊन चर्चा करण्याचे तसेच तातडीने हा विषय मंत्रिमंडळात मांडून त्यावर मंजूर घेण्यात येईल असे आश्वासन दिले. बघा, महिला व बालविकास मंत्र्यांच्या विनंतीवरून या ठिकाणी उपोषणाचे रूपांतर बेमुदत धरणे आंदोलनात करण्यात आले. त्यानुसार सव्वीस सप्टेंबर पासून मुंबईतील आझाद मैदानामध्ये अंगणवाडी सेविका धरणे आंदोलनासाठी बसल्या आहेत. मंत्रिमंडळामध्ये मागण्या मान्य होऊन शासन आदेश काढण्यात येत नाही तोपर्यंत तोपर्यंत धरणे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. बघा, एकूणच सव्वीस सप्टेंबर रोजी आपले वित्तमंत्री माननीय श्री अजित पवार यांच्यासोबत बैठक घेऊन चर्चा करण्याचे आणि तसेच तातडीने हा जो विषय आहे तो विषय मंत्रिमंडळात मांडून त्यावर मंजूर घेण्यात येईल असं फक्त नि फक्त आश्वासन दिलं गेलं.
त्यामुळेच या ठिकाणी आझाद मैदानामध्ये सव्वीस सप्टेंबरपासून सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस हे धरणं आंदोलनासाठी बसले आहेत. मंत्रिमंडळामध्ये मागण्या मान्य होऊन शासन आदेश काढण्यात येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरू ठेवण्याचा जो निर्धार आहे तो निर्धार तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. बघा, बेमुदत उपोषण, धरणे आंदोलन, जेल जेलभरो आंदोलन करूनही सरकारकडून अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. त्यामुळे शुक्रवारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन तीस सप्टेंबरपर्यंत शासनाने मानधन वाढ, उपदान व निवृत्ती वेतनाबाबतचा निर्णय न घेतल्यास एक ऑक्टोबर रोजी मुंबईसह संपूर्ण राज्यातील अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्का जाम आंदोलन करतील असा निर्णय महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने घेतल्याची माहिती समितीचे सहनिमंत्रक राजेश सिंह यांनी दिले. बघा, मानधन वाढ, ग्रॅच्युइटी, पेन्शन वाढ या मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी वर्षाच्या सुरुवातीलाच बावन्न दिवसाचा राज्यव्यापी संप केला. त्यानंतर आशा कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ झाली. त्यानंतर तात्काळ अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ देण्याचा जो प्रस्ताव आहे तो मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडण्यात येईल असे लेखी आश्वासन राज्य सरकारने दिले होते. आशा कर्मचाऱ्यांच्या मानधनात दरमहा पाच हजारांची वाढ करण्याचा निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये आशा कर्मचाऱ्यांप्रमाणे मानधन वाढ होईल अशी अपेक्षा होती, परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव या ठिकाणी सादर करण्यात आला नसल्याने त्यांच्या पदरी हे निराशा पडली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने राज्यातील अंगणवाडी सेविका येत्या एक ऑक्टोबरला करणार चक्काजाम याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.